ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या वतीनं शहरात संचलन, महात्मा बसवेश्वर चौकात दंगल काबू पथकाची प्रात्यक्षिके. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या वतीनं शहरात लाँग मार्च काढून महात्मा बसवेश्वर चौक येथे दंगल काबू पथकाची प्रात्यक्षिके करण्यात आली. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, उपनिरीक्षक सागर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हे संचलन करण्यात आले. या संचलनासाठी राखीव पोलीस दलाची तुकडी ही बोलवण्यात आली होती.
लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लवकरच लागू होणार असल्याने कुरुंदवाड पोलीस प्रशासनाने गुन्हेगारांच्या हद्दपारीचा प्रस्ताव तयार करून पाठवला आहे. निवडणुकीच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये, शांतता सुव्यवस्था राहावी या दृष्टिकोनातून पोलिसांच्या वतीनं खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस ठाण्यापासून संचलनाला सुरुवात झाली. दरगाह चौक, नवबाग रस्ता, सन्मित्र चौक, माळभाग, महाराणा प्रताप चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, पालिका चौक ते पोलीस ठाणे असे संचलन करण्यात आलं. शहरातील महात्मा बसवेश्वर चौक येथे लाँग मार्च आल्यानंतर प्रात्यक्षिके सादर करत असताना घटनास्थळी जलदगती दल दाखल होऊन परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी कशा पद्धतीनं प्रयत्न केले पाहिजेत, इतर विभागाची मदत कोणत्या वेळी घ्यायला हवी, अग्निशामक दलाने पाण्याचा मारा करून दगडफेक करणाऱ्या जमावाला तर लाठीमार व अश्रुधुरांचा वापर करून कसे पांगवायचे, अशा दंगल काबूची रंगीत तालीम झाली. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.